गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती सालाबादाप्रमाणे गणेश उत्सव दोन हजार पंचवीस यावर्षी आमच्या गणेश मंडळाचे यंदाचे सव्वीसवे वर्ष असून स्वामी समर्थ गणेश मंडळ, शिवाजी रोड, धुळे येथे आम्ही यावर्षी अध्यक्षपदी कल्याण भाऊ गरुड यांची निवड केलेली आहे. तसेच उपाध्यक्षपदी आपलं पोत कालिदास नाना पोद्दार यांची निवड केलेली आहे. यावर्षी आमच्या मंडळातर्फे साठ बाय तीसचा भव्य असं सभामंडप उभारण्यात येणार आहे. त्या सभामंडपात राजस्थान येथील सीकर जिल्ह्यातील खाटू श्याम या मंदिराचा देखावा आम्ही सादर करणार आहोत. भव्य दिव्य मंदिर जवळजवळ उंच ते तीस फूट आहे आणि खाली ते वीस पंचवीस फूट असं भव्य दिव्य असं मंदिर, तिथला ते अ, खाटू श्यामचा गाभारा व त्यांची मूर्ती असं अ, करणार आहोत. तसंच खाटू श्याम येथील गेटही तयार करणार आहोत आणि विद्युत रोषणाई, तसेच अ, सामाजिक व देशभक्तीपर कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, मेहंदी स्पर्धा असे विविध कार्यक्रम आम्ही मंडळाच्या माध्यमातून आयोजित केलेले आहे. भव्य दिव्य अशी पर्वणी आमच्या मंडळातून अ, सव्वीसशे वर्ष असल्यामुळे आम्ही करणार आहोत. तरी सर्व भाविकांनी जास्तीत जास्त संख्येने या खाटूश्याम मंदिराचं दर्शन करण्यासाठी यावे व मंडळाला प्रोत्साहन करावे, असे आवाहन आम्ही श्री स्वामी समर्थ गणेश मंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते करत आहोत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.